आवाज ऐकतायत ना, वरून एकदम क्रिस्पी आणि आतून soft perfect cafe style veg cutlet. हे कटलेट मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता, कारण यामध्ये आपण व्हेजिटेबलचा वापर केला आहे आणि करायला एकदम सोपे. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण करतोय cafe style veg cutlet. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतले आहे मिक्सरचे भांडे, त्यामध्ये घालूया दोन टीस्पून आपल्याला धने घालायचे. धने घातल्यानंतर आपल्याला एक हिरवी मिरची बारीक अशी कापून घेतली होती ती घालायची. त्यानंतर आपल्याला एक टेबलस्पून चाट मसाला घालायचा आणि साधारण आपल्याला पाव कप किंवा अर्धा कप यामध्ये हिरवा वाटाणा घालायचा. या ठिकाणी मी मॅपकोचा वाटाणा घेतला आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यावर थोडी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याची छान अशी वाटून घ्यायची किंवा पेस्ट करून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी पेस्ट केलेली, खूप जास्त बारीकसुद्धा केलेली नाही किंवा खूप जास्त जाड ठेवलेली नाही. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला तीन चमचे तेल घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा, तो असा बारीक चिरून घेतला होता, त्याला आपल्याला छान परतवून घ्यायचे. कांदा आपल्याला एक दोन ते तीन मिनिट छान सोनेरी रंगावर परतवून घ्यायचे. कांदा छान परतत आला की त्यामध्ये आपल्याला शिमला मिरची घालायची. तर मी या ठिकाणी एक शिमला मिरची अशी बारीक चिरून घेतली आहे. आता यामध्ये तुम्ही गाजरसुद्धा छान असे किसून टाकू शकता. मी या ठिकाणी गाजरचा यूज नाही करत आहे. त्यानंतर शिमला मिरची आपल्याला छान एक ते दोन मिनिट छान परतवून घ्यायची. शिमला मिरची छान परतली की त्यामध्ये आपल्याला एक चमचा असा चिली फ्लेक्स घालायचा आणि आपण तयार केलेले जे वाटण होते वाटाण्याचे ते आपल्याला यामध्ये घालायचे आणि छान असे परतवून घ्यायचे. तुम्ही तयार केलेले जे वाटाण्याचं वाटण असतं ते जरा खूपच कोरडं झालं असेल तर परतायच्या वेळेस त्यामध्ये दोन चमचे पाणी घालू शकता. तर या ठिकाणी आपले वाटाण्याचे वाटण छान परतवून झाले. आता या ठिकाणी मी ती चार असे उकडलेले बटाटे घेतले होते, त्यांना छान असे किसून घेतले. ते किसलेले बटाटे आपण या वाटणामध्ये घालूया आणि छान असे मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी मी हा मसाला छान असे मिक्स करून घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला आता गरम मसाला घालायचा. गरम मसाला आपल्याला एक टेबलस्पून घालायचा. या गरम मसाल्याऐवजी तुम्ही किचन किंग मसालासुद्धा या ठिकाणी यूज करू शकता. मसाला घातला की याला पुन्हा छान मिक्स करायचे आणि थंड व्हायला ठेवून द्यायचे. मसाला छान थंड होतोय तोपर्यंत आपण ब्रेड कापून घेऊया. तर ब्रेडचे मी असे साईडच्या कडा कापून घेते. सर्व ब्रेड आपण अशाच पद्धतीने कापून घेऊ.
तर इथे मी सगळे ब्रेड असे कापून घेतले, त्याच्या साईडच्या कडासुद्धा मी असे कापून घेतलेल्या आहे. आता आपल्याला ब्रेड क्रम्स घ्यायचे, तर ब्रेड क्रम्स आपण ह्या साईडच्या कडांचाच तयार करणार आहेत. तर मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे साईडचे ब्रेडचे कट करून घेतले होते तेच आपण या मिक्सरमध्ये घालायचे आणि एक ते दोन पल्सवर आपल्याला हे ब्रेडचे कट्स छान असे बारीक करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी छान असे बारीक करून घेतले. लक्षात घ्या, ब्रेड क्रम्स करत असताना ब्रेड हे खूप बारीक करून घ्यायचे, नाहीतर ते थोडे जाड असल्यावर खाताना हे टोचतात, त्यामुळे बारीक करूनच घ्या. त्यानंतर आपले ब्रेड क्रम्स तयार आहे. त्यानंतर आता आपण स्लरी तयार करून घेऊ. तर स्लरी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी मैदा घेतला आहे. मैदा साधारण मी अर्धा कप मैदा घेतला. त्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालायचं, थोडेसे मीठ घालायचे आणि त्याची छान अशी स्लरी तयार करून घ्यायची. मैदा छान मिक्स करून घ्यायचा, कुठेही गुठळ्या राहिला नाही पाहिजे. तर या ठिकाणी मी मैदा छान मिक्स करून घेतला आहे. आपल्याला अर्धा कप मैद्यामध्ये अर्धा कप पाणी घातले होते. तर अशा पद्धतीने घ दाटसर अशी स्लरी तयार झाली होती. त्यामध्ये मी अजून अर्धा कप पाणी घालून आपल्याला पातळ अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली स्लरी तयार झाली आहे. आता आपण ही साईडला ठेवू. आता मी या ठिकाणी तीन ब्रेड घेतले, त्यांचे असे कट करून घेतले होते. त्यावर आपण तयार केलेला मसाला घालू. दोन ब्रेडवर आपल्याला तयार केलेला मसाला घालायचा आणि ब्रे एक ब्रेड आपल्याला मोकळाच ठेवायचा, म्हणजे त्यावर आपल्याला मसाला घालायचा नाही. मसाला छान आपण ब्रेडवर लावून घ्यायचा. दोन्ही ब्रेडला मी मसाला लावून घेतला. त्यावर आपल्याला एक कोरडा ब्रेड ठेवायचा आणि नंतर न त्याच्यावरनं आपण मसाला लावलेला ब्रेड होता तो आपल्याला लावायचा आणि अशा पद्धतीने थोडे प्रेस करून घ्यायचे. छान प्रेस केल्यामुळे हे कटलेट तळताना तुटत नाही, त्यामुळे कटलेट हे प्रेस करून घ्या. आता आपले कटलेट छान तयार झाले. आता यांना आपण मधून असे कापून घेऊया. तर आपले कटलेट छान दिसत आहेत. अशाच पद्धतीने सर्व कटलेट तयार करून घेऊ. तर आपण व्हेज कटलेट सर्व तयार करून घेतले. आता आपण जी मैद्याची स्लरी तयार केली होती त्यामध्ये असे कटलेट डीप करायचे. खूप जास्त दाबून आपल्याला हे डीप करायचे नाही, असे नॉर्मली डीप केले की मग आपल्याला जे आपण ब्रेड क्रम्स तयार केले होते त्यामध्ये आपल्याला हे कटलेट पुन्हा एकदा डीप करायचे आणि पूर्ण ठिकाणी आपल्याला हे ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे. ब्रेड क्रम्समुळे कटलेटला छान असा कुरकुरीतपणा येतो. तुम्ही याऐवजी रवासुद्धा वापरू शकता, कारण ब्रेड क्रम्स आपण जे कट केलेले ब्रेडचे तुकडे होते ते वायाला जाऊ नये, त्यामुळे आपण ब्रेड क्रम्सचा यूज करतोय.
आता आपले कटलेट तयार आहे. कटलेट तळण्यासाठी मी तेल आधीच गरम करायला ठेवले होते. तेल खूप आपल्याला कडक तेल नसावे. कडक तेल असले तर ते तेलामध्ये कटलेट टाकले तर कटलेट हे पटकन जळून येते, कारण हे ब्रेडक्रम्सला खूप जास्त तळावे लागत नाही, त्यामुळे तेल हे नॉर्मल टेम्परेचरवरचे असले पाहिजे. तर आपण कटलेट तेलामध्ये टाकून घेऊ आणि अशा पद्धतीने कटलेटवर असे थोडे तेल सोडत जायचे, म्हणजे कटलेट वरून सुद्धा छान असे कुरकुरीत होतील. दहा ते पंधरा सेकंदासाठी कटलेट आपण मंद गॅसवर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तर दहा ते पंधरा सेकंद झाले, कटलेट छान आपण मंद गॅसवर तळून घेतले, छान कुरकुरीतपणा सुद्धा आलेला आहे. आता कल कटलेटवरच्या ह बुडबुड्या या हलक्या कमी व्हायला लागल्या आहे. आता आपल्याला गॅस मोठा करायचा आणि एक दोन ते तीन सेकंदासाठी कटलेट मोठ्या गॅसवर तळून घ्यायचे. मोठ्या गॅसवर तळल्यामुळे क कटलेटला असा छान असा कुरकुरीतपणा येतो. शेवटचे पाच ते सहा सेकंद मोठ्या गॅसवर तळा. तर या ठिकाणी आपले कटलेट छान असे सोनेरी रंगावर झालेले आहेत. आता हे कटलेट आपण काढून घेऊ आणि एका चाळणीवर टाकू आणि कटलेटचे संपूर्ण तेल नितळून घेऊ. तर तेल नितळले. आता एका हे हे कटलेट आपण आता एका टिश्यू पेपरवर काढू आणि उरलेले सगळे कटलेट अशाच पद्धतीने तळून घेऊ. तर या ठिकाणी मी सर्व कटलेट तळून घेतले. तुम्ही बघू शकता कटलेटला छान असा टेक्स्चर आलेले आहेत, छान असे कुरकुरीत सुद्धा झाले आहेत. आवाज बघा, छान असे कुरकुरीत झाले आहेत. एक तोडून दाखवते. तर अशा पद्धतीने आज आपण cafe style crispy veg cutlet कसे करायचे ते बघितले. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.